महिंद्रा थार रॉक्स कारला चक्क जुंपले गाढव! थार कार मालकाने गाढवाने कार ओढून केलं सह्याद्री मोटर्स कंपनीचा निषेध.
महिंद्राची थार एकदम उत्कृष्ट म्हणून मी घेतली होती, परंतु जी गाडी घेतली ही सह्याद्री मोटर्सकडून मला मिळाली. कंपनीचं नाव चांगलं आहे म्हणून घेतली, परंतु जे सह्याद्री मोटर्स आहे हे एकदम बोगस काम करतं. मी गाडी घेतल्यानंतर पहिल्याच हजारच्या सर्व्हिसिंगला आल्यानंतर मला ती एक पंधरा दिवसानंतर हे मिळाली, अपार्टमेंट मिळाली त्यांची. पंधरा दिवसानंतर मिळाल्यानंतर त्याचे झाले दोन तीन हजार किलोमीटर. दरवेळेस दोन तीन दोन तीन हजार पंधरा दिवसांनी हे मिळणार आपल्याला. त्याच्यात त्यांचं ह-, हज-, एक हजार दहा हजार असं टप्पे ठरलेले आहेत, पण ते यांच्याकडं वेळ न मिळाल्यामुळं ती पुढं जाती. मी आल्यानंतर प्रत्येक याला तक्रार केली, बघा साहेब माझ्या गाडीत पाणी गळतंय, पहिल्या दिवस पहिल्या कंप्लेंटपासून तक्रार आहे, करंगळीवानी पाणी गळतं. दुसरं ती रोज रिजनरेशन मागती. तिसरं गाडीचा पूर्ण कलर गेलाय. चौथं गाडीला गंज लागलाय. पाचवं तिची बॅटरीच खराब झाली साहेब. सहावी ती गाडीच्या पूर्ण बिजागऱ्या कर कर करतात. एवढ्या जर गाडी फॉल्ट असेल ती गाडी करायची काय? आज चालत नाही. मी माझे मित्र आणि हे गाढव आणून ती गाडी यांना देण्यासाठी आलेलो आहोत.
मागणी काय आहे तुमची?
माझी मागणी एवढीच आहे, यांनी ही गाडी घ्यावी, मी दिलेले पैसे मला द्यावेत, त्याच्यात त्यांची जी मी गाडी वापरली त्यांनी त्यांचे पैसे कापून घ्यावेत, माझी मला गाडी परत करावी, पैसे परत करावेत.
त्यांची गाडीचे जे काही इश्यूज आहेत किंवा काय आहेत, हे ऑलरेडी आपण एस्कलेट केलेलं आहे महिंद्राला आणि त्या मर- त्या पद्धतीनुसार महिंद्राने सेट एक नॉर्म्स आहेत, त्यांचे एसओपी आहे वॉरंटी टर्म्स हँडल करायला. त्याप्रमाणे आम्ही त्यांना काम पण त्याबद्दल आपण त्यांना रिक्वेस्ट केलेली की रिप्लेसमेंट असेल पार्ट तर रिप्लेसमेंट करेल, रिपेअर करायचं असेल तर रिपेअर करेल, जे काय असेल काम त्यांच्याकडे ॲज पर जे काही एसओपी आहे त्याप्रमाणे आम्ही करून द्यायला तयार. We are service providers, we are not manufacturers. आम्ही त्यांच्यावर आहे. येस, डेफिनेटली त्यांच्यात इश्यूज आलेले आहेत, आम्ही ॲड्रेस पण केलेला आहे आणि ऑलरेडी नोट पण आहे, त्यांची हिस्ट्री म्हणजे ऑलरेडी नोंद पण आहे ह्याच्यात. त्याप्रमाणे सरांना पण आम्ही कम्युनिकेट केलेलं आहे ह्याच्यावरती आणि त्याच्यावर सरांचं त्यांचं नाकार आहे. त्यांनी म्हणतात मी गाडी खोलायला देणार नाही असं. आणि I am okay, मी म्हणतोय त्यांचं पॉईंट क्लिअर आहे, मी नाही म्हणत नाही, बट आमच्याकडे कसं आहे सर,
तोडगा कसा निघेल या विषयावर आता म्हणजे अक्षरशः?
कारण की त्यांचं पण असं म्हणणं आहे की ऑइलमध्ये डिझेल उतरते, उद्या जर काही स्फोट झाला तर त्याला जबाबदार कोण?
मी मी त्यांच्यासाठी मी ते सांगतोय त्यांना पण की जे काही सेड एसओपी प्रमाणे मला काम करायला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मी करणार आहे आणि मी करून देणार, याला बांधील आहे मी.